नमस्कार, शुभ सकाळ. आज आपल्या परसबागेमध्ये एक खूप अद्भुत प्रकार घडलेला आहे. जास्वंदीच्या ह्या झाडाला दोन प्रकारची फुलं लागलेली आहेत. झाड एकच आहे, मात्र फुलं दोन प्रकारची लागलेली आहेत. अगदीच याचं कलम वगैरे केलेलं नव्हतं. जसं मी विकत आणलं तेव्हापासून याला एकाच आकाराची फुलं लागत आहेत आणि खूप महिन्यानंतर आज त्याला ही अशी फुलं लागलेली आहेत. कदाचित कमी सूर्यप्रकाश आणि हवामानामधील बदल यामुळे याला फुले अशी आली असावीत किंवा त्या नर्सरीवाल्याने कदाचित कलम केलेलं असावं, याची काही कल्पना मला नाही आहे. मात्र आता ही तुम्ही जी फुलं पाहताय, अतिशय सुंदर आणि सुरेख अशी फुलं आलेली आहेत. याला डबल peach hibiscus म्हणतात. दोन डबलचं फुलं असतं म्हणून याला डबल peach hibiscus म्हणतात. पीच कलर असल्यामुळे peach hibiscus असंही म्हटलं जातं. पण एका फुल फांदीला फक्त सिंगल पेटलच जास्वंद आलेली आहे. त्याच्यामुळे हा हा जो चमत्कार किंवा निसर्गाचा चमत्कार म्हणूयात किंवा कलम झाला असेल म्हणून सुद्धा असावं. तर हा चमत्कार किंवा हा हे दाखवण्यासाठी हा मी व्हिडिओ करतो. तुमच्याही बागेमध्ये असं काही घडलेलं आहे का? असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला ही फुलं कशी आवड वाटली, आवडली का नाही हेही मला कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ मी तुमच्यासमोर वेगवेगळे घेऊन येईन. सो खूपच सुंदर असं फूल आलेलं आहे आणि हे मी आपल्या देवारात देवांना घालणार आहे. सुंदर फुलं आलेली आहेत. हल्लीच हे झाड लावलेलं आहे, जास्त महिने झाले नाही आहेत. सो असं हे सुंदर फूल आपल्या बगीचेमध्ये आज आनंद घेऊन उमललेलं आहे.